लोहा शहरामध्ये रणधुमाळी चालू आहे आणि मातंग समाजाची प्रभाग 2ची या ठिकाणी काल रात्री बैठक घेतली आणि बैठक घेऊन समाज आणि महिला, सर्व समाज बांधव, महिला सर्वांना एकत्र घेऊन काल बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सर्व समाज बांधवांना सांगितलं की भाजप पक्षांनी मातंग समाजाला पक्षामधून म्हणजे राजकारणामधून संपविण्याचं काम केलेलं आहे. त्यासाठी भाजप पक्षाला मी उमेदवारी मागण्यासाठी गेलो असता त्यांना एक एक तरी मातंग समाजाची वर्चस्व या लोहा शहरामध्ये आहे आणि एक तरी कमीत कमी मातंग समाजाला उमेदवारी द्या आणि त्यांना असं विनंती केली असता त्यांनी बनवाबनवीचे उत्तरं देऊन आम्हाला शेवटपर्यंत या राजकारणातून संपविण्याचं काम केलेलं आहे. म्हणून समाज बांधवांनी निर्णय घेतला की आपण काय करायचं, काय केलं पाहिजे. समाजाला विचारलं. विचारलं असता बाकी काय करायचं जाऊ द्या, बाकी काय करायचं जाऊ द्या, एक छोटा एक काल परवाचा लेकरू आहे आणि तुम्ही एवढे मोठे नेते आहात, जर त्यांना जर मतदान करायचं ठरवलं, त्यांना जर मतदान जर आपण केलं तर आपली मान आणि आपला अपमान बेइज्जती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्व मातंग समाजानं ठरवलं, मग काय करायचं? मग विचार केला, या ठिकाणी लक्ष्मीताई छत्रपती दादा धुतमल आहेत, त्यांच्या विरोधामध्ये गणेशभाऊ बगाडे आहेत, लांडग्याच्या विरोधामध्ये, लांडगे म्हणतात ती, लांडगा म्हणतात ती, त्या लांडग्याच्या विरोधामध्ये गणेश भाऊ बगाडे आहेत. मग आपण काय ठरवायचं? नगराध्यक्षासाठी आपल्या जीवाभावाचा नगराध्यक्ष आहे, छत्रपती दादा धुतमल आहेत. मग आपण प्रभागामध्ये बाकी काही छत्रपती शरद पाटील पवार आहेत आपल्या प्रभागामध्ये, मग आपण आपल्या प्रभागापुरता समाजाचा पुन्हा विचार करू, पण आपल्या प्रभागापुरता आपण दोन प्रभागामधून या ठिकाणी शरद पाटील पवार यांना बहुमताची लीड देऊ, तसेच गणेश पाटील बगाडे यांना सुद्धा जास्तीत जास्त लीड देऊ आणि लक्ष्मीताई छत्रपती दादा धुतमल यांना सुद्धा बहुमताने समाजाची एक ताकद दाखवून जे आपल्या विरोधात ज्या पक्षाने उमेदवारी दिलेली आहे, आपल्यापेक्षा त्या जे उमेदवार आहेत त्यांना मोठं समजतो, त्यांना त्यांना चारी मुंडे चित करून त्यांचं डिपॉझिट जप्त करण्याचं माझ्या समाजानं ठरवलेलं आहे. म्हणून या ठिकाणी या तिन्ही उमेदवाराला मातंग समाजाच्या वतीनं प्रभाग 2 मधून जाहीर पाठिंबा देत आहे.
भाजपाचा निषेध मी बोलताना तेव्हा जाहीर निषेध केला आणि आता ह्या ठिकाणी कार्यक्रम घेताना सुद्धा भाजपाचा जाहीर निषेध केलेला आहे. म्हणजे पेपरबाजी करून नाही केला. एवढा मोठा नेता, पक्ष, समाजाचा कार्यकर्ता नाही आणि माझे पैसे खर्चण्याची ताकद नाही, पण मानसिक बळ मात्र माझ्याकडे आहे. म्हणून मी माझ्या तोंडाने, मी माझ्या मोबाईलद्वारे किंवा कशाद्वारे भाजपाचा जाहीर निषेध मातंग समाजाच्या वतीने केलेला आहे.